माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, नमस्कार. एखादी गोष्ट आपल्या विरोधात गेली तर हताश व हतबल न होता पुढे काय करायचे हे जर का आपल्याला माहिती असेल तर आपलं आयुष्य आणखीन सुखकर होतं. त्याप्रमाणे जर का पुढच्या सिव्हिल प्रोसिजर कोड्स आपल्याला माहिती असतील, कोणत्या प्रोसिजर पुढे अवलंबवायच्या ह्या माहिती असतील, तर आपल्याला निश्चितच हमखास आपल्या दाव्यामध्ये यश निश्चितच मिळते. एका वादीने त्याच्या भावांविरुद्ध वादीचे दाव्यातील समाईक कब्जेवहिवाटीस हरकत अडथळा करू नये असा दिवाणी दावा केला आणि त्या कामी मनाई हुकूम अर्ज दिला. आता वादीचा तो मनाई हुकूम अर्ज मेहरबान कोर्टाने नामंजूर केला. त्यानंतर वादीच्या लक्षात आलं की आपला हा दावा पुढे टिकणार नाही. मग वादीने Civil Procedure Code order 6 rule 17नुसार दावा दुरुस्तीचा अर्ज दाखल केला. त्यामध्ये वादीने आणखीन मिळकती दाव्यामध्ये समाविष्ट केल्या व मनाई हुकूमचा दावा वाटणीत तब्दिली करण्याची मागणी केली. तसेच त्याने सर्व मिळकतीमध्ये हिस्सा मिळावा अशी मागणी केली. वादीच्या अर्जावर मेहरबान कोर्टाने अदर साईड टू सेचा आदेश दिला. त्यावर प्रतिवादींनी वादीची संभाव्य दुरुस्ती मंजूर केल्यास दाव्याचे स्वरूप बदलेल आणि वादीचा दुरुस्त अर्ज नामंजूर करावा, फेटाळण्यात यावा असं म्हणणं दिलं. त्यावर दोन्ही पक्षाचा युक्तिवाद झाला आणि वादीने संभाव्य दुरुस्ती मुद्देसंबंधी पुरावे मेहरबान कोर्टात सादर केले आणि सदर दुरुस्तीमुळे प्रतिवादीवर अन्याय होत नसेल आणि त्याचे नुकसान होत नसेल असे सिद्ध करून वादीने त्याचा Civil Procedure Code order 6 rule 17चा अर्ज मंजूर करून घेतला. अशा प्रकारे ही माहिती झाली वादीसंबंधी. पण ह्यावर प्रतिवादी काय करू शकतो पुढे, याबाबत आपणास माहिती असल्यास नक्कीच कमेंट करून सांगा. आणि याबद्दल पुढील माहिती जाणून घ्यायची असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.